नमस्कार, आज आपण टिफिनसाठी अशी बटाट्याची सुकी भाजी बनवूया की जी तुम्हाला यूट्यूबवर कुठेही सापडणार नाही. ही बटाट्याची सुकी भाजी चटपटीत व चमचमीत झाली आहे. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण अर्धा किलो छोटे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. छोटे बटाटे अवेलेबल नसतील तर नेहमीचे मोठे बटाटे घेऊन त्याच्या 4 फोडी कराव्या. कढईत पाणी गरम करूया. त्यात छोटे बटाटे, थोडेसे मीठ. हे बटाटे 60 ते 70% शिजवावे. ज्यावेळेस आपण भाजी करू त्यावेळेस उरलेले 30 ते 40% शिजवून घेऊया. ह्यावर झाकण ठेवूया. आता मिक्सरच्या भांड्यात धने 1 मोठा चमचा, काळी मिरी 9 ते 10, ओवा पाव छोटा चमचा, मेथीदाणे 2 ते 3, मेथीदाणे जास्त घालू नये, 1 लाल सुकी मिरची जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. आता एका हिरव्या मिरचीचे तुकडे, आले अर्धा इंच, लसणाच्या 6 ते 7 पाकळ्या पाणी न घालताच वाटून घेऊया. लसूण, आले व हिरव्या मिरचीमुळे भाजीला छान चव येते. आता बटाटे किती शिजले ते बघूया. बटाट्याची भाजी ही एक अशी भाजी आहे की जी सर्वजण आवडीने खातात. हे 60 ते 70% शिजले आहे. काढून घेऊया. पाणी निथळण्यासाठी व थंड होण्यासाठी बटाटे एका चाळणीत काढून ठेवले आहेत. थंड झाल्यावर साले काढून टाकूया. सर्व बटाट्यांची साले काढून टाकली आहेत. आता कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात बटाटे तळून घेऊया. त्यामुळे बटाटेही शिजतील व भाजीची चवही खूप भारी लागेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता बटाटा शिजला की नाही ते बघूया. हे व्यवस्थित तळले आहेत, आतपर्यंत शिजले आहेत. काढून घेऊया. त्याच तेलात मोहरी पाव छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग चिमूटभर, एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा, 2 लाल सुक्या मिरच्या सोनेरी रंगावर परतून घेऊया.
कांदा मौसूद परतला आहे. आता आले, लसूण व हिरव्या मिरचीचे वाटण घालूया. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्या वाटणाने भाजीला खूप छान चव येते. हे परतले आहे. आता सुके मसाले घालूया. हळद अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा, जाडसर वाटलेले धने, काळी मिरे, मेथी दाणे, सुकी लाल मिरची व ओवा परतून घेऊया. आता ह्यात 5 ते 6 चेरी टोमॅटो, चवीनुसार मीठ. इथे आपण संपूर्ण भाजीला जेवढे मीठ पाहिजे तेवढे घातले आहे. मिठामुळे टोमॅटोही पटकन शिजतील. सर्व साहित्य परतले आहे. आता बटाटे घालूया. पाव छोटा चमचा कसुरी मेथी, थोडेसे पांढरे तीळ, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर परतून घेऊया. एका नवीन पद्धतीने टिफिनसाठी बटाट्याची भाजी तयार केली आहे. ही बटाट्याची भाजी तुम्ही चपाती, फुलके, पुरी, वरण भात, प्लेन पराठा ह्याबरोबर खाऊ शकता. तयार आहे टिफिनसाठी बटाट्याची भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.